थंडीच्या दिवसामध्ये आपला प्लॉट रोखलेला असतो, त्याची वाढ थांबलेली असते. याचं एकमेव कारण काय आहे आणि आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये आपला प्लॉट झपाट्यानं वाढावा यासाठी कोणती उपाययोजना करायला पाहिजेत त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, थंडी वाढली की एखादा प्लॉट वाढ थांबते. मग तो टरबूज प्लॉट असेल, खरबूज प्लॉट असेल किंवा झेंडूचा प्लॉट असेल किंवा टोमॅटो प्लॉट असेल, म्हणजे कुठलंही क्रॉप जेव्हा थंडी पडते तेव्हा त्याची वाढ थांबते. याचं एकमेव कारण ते म्हणजे जमिनीमध्ये जे बॅक्टेरिया असतात जास्त थंडीमध्ये किंवा जास्त उष्णतेमध्ये हे काम करणं बंद करतात. एक्झाम्पल घेऊया आपण. समजा 28 डिग्री सेल्सिअसपेक्षा तापमान कमी झालं की सल्फर विरघळणारे, कॅल्शियम विरघळणारे, बोरॉन विरघळणारे हे जे बॅक्टेरिया आहेत, झिंक विरघळणारे बॅक्टेरिया आहेत, पोटॅश विरघळणारे बॅक्टेरिया आहेत, हे सर्व बॅक्टेरिया काम करणं बंद करतात. त्याच पद्धतीनं टेम्परेचर हे 40च्या वर गेलं की काही बॅक्टेरिया जास्त टेम्परेचरवर काम करणं बंद करतात. अशा वेळी जास्त उन्हामुळे आणि जास्त थंडीमुळे ही आपली ग्रोथ थांबलेली असते. जेव्हा जमिनीतली बॅक्टेरिया काम करणं बंद करतात तेव्हा झाडाला अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही आणि अन्नद्रव्याचा पुरवठा नाही झाला की झाडाची वाढ थांबते. अशा वेळी फळगळ होणं, फुलगळ होणं किंवा कळीची वाढ न होणं, त्याचबरोबर फुलामध्ये सुरकुत्या पडणं, ह्या अनेक सारे प्रॉब्लेम उद्भवतात. बघा, आपल्याला या थंडीपासून वाचवण्यासाठी आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला एक प्रयोग करायचा आहे. त्या प्रयोगामध्ये आपल्याला 3 प्रोडक्ट घ्यायचे. त्यातलं पहिलं आहे सल्फर, ज्याला आपण गंधक म्हणतो. तर सल्फरचं काम काय आहे की जमिनीमध्ये हीट निर्मिती करणं. म्हणजे जेव्हा आपण सल्फर जमिनीमध्ये देतो तेव्हा सल्फर विरघळणारे बॅक्टेरिया ॲक्टिव्ह होतात, त्यांना हीट मिळतं आणि सल्फर विरघळणारे बॅक्टेरिया ॲक्टिव्ह झाल्यामुळं जमिनीमध्ये पिकाचा टाकलेला जो NPK असेल किंवा मायक्रोन्यूट्रन असतील हे अपटेक करण्याचं काम केलं जातं. बॅक्टेरिया ॲक्टिव्ह झाले की ऑटोमॅटिक आपले खतं पिकाला उपलब्ध होतात आणि पिकाची जोमानं वाढ होते. आता यानंतर दुसरा जो प्रोडक्ट आहे तो घ्यायचा आपल्याला गूळ. बघा, गूळ हा शक्यतोवर काळा गूळ घ्या, गावरान गूळ घ्या, जेणेकरून आपल्याला चांगला रेट मिळेल. बघा, गुळाचं एक गुणधर्म आहे, तो जेव्हा आपण जमिनीमध्ये सोडतो तेव्हा पहिलं काम काय होतं की जे सुप्त अवस्थेमध्ये बॅक्टेरिया गेलेले आहेत, म्हणजे टेम्परेचर कमी झाल्यामुळं जे बॅक्टेरिया सुप्त अवस्थेत जातात त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. जेव्हा आपण जमिनीमध्ये गूळ सोडतो तेव्हा जमिनीमध्ये उष्णता निर्माण होते, कारण गूळ हा उष्ण पदार्थामध्ये येतो आणि त्यामुळं बॅक्टेरियासुद्धा ॲक्टिव्ह होतो. हीट मिळाली बॅक्टेरियाला आणि अन्न मिळालं, म्हणजे हीटचं आणि अन्नाचं काम हे गूळ करत असते, त्यामुळं हे बॅक्टेरिया फास्ट ॲक्टिव्ह होतात. बघा, आपण जे खत टाकतो हे खत डायरेक्ट पिकाला लागू होत नाही, त्यासाठी बॅक्टेरिया लागतात आणि हा बॅक्टेरिया ॲक्टिव्ह व्हावा म्हणून आपण गुळाचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर आपण बॅक्टेरिया ॲक्टिव्ह झाला, आपण सल्फर टाकलं, सल्फरमुळे हीट निर्माण झाली, पण आपल्या झाडाला NPKची गरज असते, कारण वाढीची अवस्था असेल तर तुम्हाला 19 19 19 हे वॉटर सोल्युबल खतं टाकावं लागतात. आपल्या शेतामध्ये आपण सल्फर टाकलं, गूळ टाकला, पण आपल्याला जे ॲक्टिव्ह झालेले बॅक्टेरिया आहेत हे जर कामाला नाही लावले आपण तर ते पुन्हा थंडी पडली की पुन्हा सुप्त अवस्थेमध्ये जाणार. त्यासाठी त्यांना कामाला लावण्यासाठी किंवा त्याला काम म्हणून आपण 19 19 19 एकरी 2 किलो आपण सोडत असतो. कारण वॉटर सोल्युबल 19 19 टाकल्यामुळं आपल्याला जे कायिक वाढ असेल किंवा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर असतील तर 19 19 टाका. जर तेच जर प्लॉट समजा पुढच्या स्टेपला असेल किंवा फुल अवस्थेमध्ये असेल किंवा फुटव्याच्या अवस्थेमध्ये असेल तर ज्या अवस्थेमध्ये जे वॉटर सोल्युबल पाहिजेत ते वॉटर सोल्युबल 2 किलो एकरी आपल्याला टाकायचं आहे. मित्रांनो, याच प्रकारची डीप नॉलेज शेतकऱ्याला यावे, शेतकऱ्या ज्ञानामध्ये भर पडावा म्हणून आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे, ज्या कोर्समध्ये आम्ही ह्या सगळ्या बॅक्टेरियाचे डिटेल फायदे कसे आहेत, कधी कोणता बॅक्टेरिया ॲक्टिव्ह कसा करायचा, कोणता बॅक्टेरिया कधी ॲक्टिव्ह होतो, किती टेम्परेचरमध्ये कोणता बॅक्टेरिया काम करतो, यावर आपण एक कोर्स केलेला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. ज्या शेतकऱ्यांना ट्रेन the farmer या कोर्सला जॉईन करायचं आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो, याच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. So thank.